प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ची मस्ती, सत्तेची मगरुरी, सत्तेचा माज काय असतो या आजकाल आपल्याला भारतामध्ये, देशामध्ये विविध घटनांवरून दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये सत्तेचे माजलेले अनेक दाखले आपल्याला देता येईल, उन्मत्त झालेल्या नेत्यांचे दाखले आपल्याला देता येईल. तिकडे दिल्लीमध्ये संसदेचे अधिवेशन सुरू असताना भारताचे उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांना राजीनामा द्यावा लागतो. राजीनामा त्यांनी का दिला त्याचे कारण त्यांनी जरी वरवर सांगितलं, प्रकृतीचे कारण की प्रकृती ठीक नसल्या कारणाने मी राजीनामा देत आहे, परंतु याच्या मागचं कारण हे वेगळंच आहे. कोण तो JP Nadda, Bharatiya Janata पक्षाचा नेता, संसदेमध्ये जाहीरपणे सांगतो, बोलतो की जो मैं बोलूंगा वही रेकॉर्ड पे आएगा, तुम जो बोलोगे वो रेकॉर्ड पे नहीं आएगा. हा भारताच्या संवैधानिक पदावरील, उपराष्ट्रपदावरील व्यक्तीचा धडधडीत अपमान आहे. नड्डा कोण आहे? कोण आहे नड्डा की जो म्हणतो की जो मैं बोलूंगा वही रेकॉर्ड पे आएगा, जो तुम बोलोगे वो रेकॉर्ड पे आएगा नहीं. ह्यामुळे दुखावलेल्या जयदीप धनखड यांनी राजीनामा दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अर्थात हा सत्ताधाऱ्यांच्या उन्मत्तपणाचं ते एक मोठं उदाहरण आहे. JP Nadda जे काही म्हणाले ते सत्तेच्या मस्तीतून बोलले. त्यांना माहिती आहे आपलं कोणी वाकडं काही करू शकत नाही, आपण जे काही बोलू इथं विरोधी पक्ष फक्त नावाला आहेत, कोणतीही यंत्रणा आपलं काही वाकडं करू शकत नाही याची खात्री JP नड्डाला असल्यामुळे JP Nadda असं बोलू शकले. इकडे महाराष्ट्रामध्ये देखील तोच सावळा गोंधळ आहे, तोच सत्तेची उन्मत्तपणा, सत्तेची मगरुरी, सत्तेचा माज चढलेला आहे. कोण तो राष्ट्रवादीचा युवक अध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्याचे ते गुंड समर्थक एका मराठा आंदोलकाला त्यांनी बेदम मारहाण केली. काय त्या आंदोलकाची चुकी होती? काय त्या आंदोलकाचा गुन्हा काय होता? काय त्या आंदोलकाचा गुन्हा होता? केवळ आणि केवळ राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षाला सुनील तटकरेंना त्यांनी आपलं निवेदन दिलं मंत्रालयामध्ये, विधिमंडळामध्ये रमीसारखा गेम खेळणाऱ्या माणिक कोकाटेला हाकलून लावा, त्याच्या पेकाटात लात घाला असं निवेदन दिलं आणि पत्ते, रमीचे पत्ते त्या प्रदेशाध्यक्षांसमोर त्यांनी ठेवले. त्याच्यावरून त्या सूरज चव्हाणने या मराठा आंदोलकाला बेदम मारहाण केली. त्याच्या काही त्या समर्थक काही जे कोणी असतील गावगुंड, त्यांनी ही मस्ती आली कुठून यांना? तर ही फक्त आणि फक्त सत्तेची मस्ती आणि सत्ताधारी आपल्या पाठीशी आहे, आपलं कोणी वाकडं करणार नाही याची त्यांना असलेली खात्री. मित्रांनो, तिकडे या महाराष्ट्राचा गृहमंत्री, त्याची आई डान्स बार चालवते. डान्स बार कुठून येऊन ठेवलाय महाराष्ट्र? महाराष्ट्राचा गृहमंत्री, गृहमंत्र्याची आई डान्स बार चालवते ना. असा गृहमंत्री ज्याच्या आईच्या नावानं डान्स बार आहे, असा गृहमंत्री आमच्या महाराष्ट्राला द्या हाकलून. पण त्या हाकलणार नाही, कारण सत्तेची मस्ती यांना आलेली आहे. अमर्याद सत्ता यांच्या हाती आलेली आहे. जनतेच्या मनात नसताना देखील जनतेच्या इच्छेविरुद्ध यांना ती सत्ता प्राप्त झालेली आहे आणि त्या सत्तेची मस्ती यांना आलेली आहे. माणिक कोकाटे महाराष्ट्राचा शेतकरी मंत्री म्हणजे कृषी मंत्री, हा कृषी मंत्री शेतकऱ्यांच्याच हिताच्या विरुद्ध बोलतो. शेतकऱ्यांच्या विरोधात असणारा शेतकरी मंत्री, शेतकऱ्यांच्या विरोधात असणारा कृषी मंत्री महाराष्ट्रात पहिल्यांदा महाराष्ट्राला लाभलाय. रोजच्या रोज आमचे शेतकरी बांधव शवहत्या करताय, आत्महत्या करताय आणि आमचा हा कृषी मंत्री नको ती वायफळ मुक्ता फळं उधळत आहे. विधिमंडळात, मंत्रालयामध्ये मोबाईलमध्ये गेम खेळत आहे, रमी पत्त्यांचा डाव ऑनलाईन, आणि म्हणतो की मी ते खेळत नव्हतो, जाहिरात आली होती, ती जाहिरात 42 सेकंदाची होती, स्किप करायला 42 सेकंद लागते. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, महाराष्ट्र सरकार जर खरोखर जनतेच्या बाजूनं, जनतेच्या हिताचे जर धोरण राबवत असेल तर महाराष्ट्र सरकारने क्षणाचाही विलंब न लावता, एक सेकंदही विलंब न लावता या माणिक कोकाटेच्या पेकाटात लात घालून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. ही सत्तेची मगरुरी, सत्तेचा माज आलेला आहे या लोकांना. एकदा उतरावा.
महाराष्ट्र शासनाला जनतेच्या वतीनं ही नम्र विनंती आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता हेच बोलत आहे की यांच्या सत्तेची मस्ती उतरवा. पण आम्हाला खात्री आहे की कोणी काही करणार नाही, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही. गृहमंत्र्याच्या आई डान्सबार चालवो की आणखी काही करो, गृहमंत्री उलट त्याची पदोन्नती करण्यात येईल. कृषी मंत्री कोकाटे रमी खेळो की आणखी काही करो, मनात जर आणलं या सरकारने त्या कोकाटेला उद्या याच्याही पेक्षा मोठं मंत्रिपद देऊन टाकतील, कारण हे असंवेदनशील सरकार आहे. त्यामुळे जनतेनं साधं जे काही आहे ते ठरवावं लागणार आहे, जनतेलाच ठरवावं लागणार आहे. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.